मला एकच म्हणायचं आहे, विनाशकाले विपरीत बुद्धी. संस्था आणि संघ आणि हे सगळे कार्य केंद्रीय कार्यकारिणी, ज्या कोणी लोकांनी हे तथाकथित सगळे लोकांनी जे भ्रष्टाचार केलेला आहे, भस्मासुराचा म्हणजे किंवा चर्मरोग झालेला आहे भ्रष्टाचाराचा, सोरायसिस झालेला आहे, गजकर्ण, नायटा, खरूज झालेली आहे हे भ्रष्टाचाराची. आणि काय बिस्मिल्लाह रहमान रहीम अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन इर रहमान रहीम मालिक यौमिद्दीन इय्याका नअबुदु व इय्याका नस्ताईन इहदिनस सिरातल मुस्तकीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गायरिल मगदूबी अलैहिम वलज्वालीन आमीन. आणि ह्याच्यामध्ये एक मोडस ऑपरेंडी आहे की ह्याच्यामध्ये वैद्य हा दोषी आहे. हेमंत वैद्य कार्यवाहाच्या खांद्यावर बंदूक ठेवून हा
हेमंत वैद्य जे आता अंबाजोगाईला आहेत ते
हेमंत वैद्य गेवराईला असतात, हे संस्थेचे मुख्य कार्यवाह आहेत, त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून हा गोळीबार करतो, हवेत गोळीबार करतो. तो म्हणतो मी माझं काही होणार नाही.
नाही, ते कसे खांद्यावर बंदूक ठेवून देतील मला कळतच नाही की संस्थेची जरी आणि नाही, मला काय म्हणायचं आहे, जर संस्था यामध्ये सगळ्या गोष्टी करत नाही तर संस्था यांना हाकलून का देत नाही?
हा तपासाचा प्रश्न आहे. देणार.
संस्थेला काहीतरी मिळकत असेल ना, म्हणून हे सगळं होत असेल.
आज ना
संस्थेला अंधारात ठेवून थोडीच आहे हे.
डॉक्टर सुरेंद्र गोविंदराव आलूरकर अध्यक्ष, उपाध्यक्ष ज्योती ठाकूर, सत्यनारायण लोहिया बीडचेच आहेत, कोषाध्यक्ष आहेत.
हम्म. हम्म.
हेमंत वैद्य कार्यवाह हा सगळ्यात मोठा मुखंड मेरुमणी आहे
अच्छा. हम्म.
हेमंत वैद्य. प्रवीण सरदेशमुख सदस्य आहेत, राम प्रभाकर कुलकर्णी सदस्य आहेत,
म्हणजे कार्यवाह हे भारतीय शिक्षण प्रसार संस्थेच्या अंतर्गत येणारी केशवराज आहे काही केशवराज संस्था.
केशवराज आहे लातूर,
तारीख काय आहे? एकोणतीस बारा, म्हणजे कालच्या वर्षाची कालच्या वर्षाची.
एकोणतीस बारा पंचवीस कालच्या महिन्यात, डिसेंबर महिन्यातली. हा नाही, भावना काय आहे? चोराच्या उलट्या बोंबा. आणि काय ह्याच्यामध्ये तथ्य नाही त्या नोटिसीमध्ये. स्वतःचा अंधार लपवण्यासाठी बुडाखालचा नोटीस देणं म्हणजे भिडवणे आहे, भीती घालणे आहे. अरे आम्ही नागवे आहेत, आम्ही दिगंबरपंथी माणसं आहेत, भोंगळे माणसं आहेत आम्ही, आमच्याकडे पैसा नाही. विद्यमान कार्यवाह यांची का कर्मचाऱ्यांची संस्थेची शासनाची फसवणूक करून मागील दिनांकातील भासून खोट्या नियमबाह्य भ्रष्ट बेकायदेशीररित्या दिलेल्या नियुक्ती आदेशाबाबत महोदय मी अतुल ठोंबरे असे निवेदन करतो की भारतीय शिक्षण प्रसारक संस्था शाखा लातूर येथे इसवी सन दोन हजार दहा ते पंधरा कालावधीत.
भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेची जी तक्रार झाली होती, बोगस शिक्षक, थकीत वेतन आणि कोण नेमका आका आहे हे सगळं सांगण्याचं काम, उघड करण्याचं काम मधुकर कुलकर्णी आणि किरण देशपांडे हे सातत्यानं करत आहेत. म्हणजे त्यांचा कुठला स्वार्थ आहे असं यामधून काहीही दिसून येत नाही. स्वार्थ जर असता तर त्यांनी म्हटलं असतं आम्हाला नोकरीला घ्या, आम्हाला अमुक अमुक द्या. हे न मागता त्यांना नोटीस आलेली आहे आणि मग त्यांच्याबरोबर मलाही आलेली आहे किरण देशपांडेंना दोन कोटी रुपयांची नोटीस. आणि मी सुरुवातीला माझ्या रिपोर्टमध्ये सांगितलं होतं की इतका मोठा बुडाखाली अंधार असताना नोटीस पाठवायचं सुचतं कसं, हे पुन्हा मी तुम्हाला एकदा आणखी दाखवणार आहे. त्या ऑडिओ क्लिपमध्ये चंद्रकांत मुळेंनी म्हटलं होतं की त्यांचे त्रेसष्ट अपीट हे फेटाळून लावले आणि माहिती आयोगानं नेमकं ह्यांना माहिती काय दिलेली आहे, त्या अपिलांमध्ये काय झालं, सुनावणी झाली का, खरंच फेटाळले का, किंवा मग लातूर भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेमधल्या ज्या ज्या संस्थेमध्ये हे सगळं सुरू आहे त्या संस्थेच्या बाबतीमध्ये सगळी माहिती घेण्यासाठी माझ्यासोबत पुन्हा एकदा किरण देशपांडे आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहे माहिती आयोगाने काय सांगितलं, काय माहिती दिली, कसे जे आहे ते त्यांच्याकडं अपील आले, फेटाळले का, तुमचे अपील संपूर्ण फेटाळले असं कालच्या ऑडिओ क्लिपमध्ये जी मी रिपोर्ट दाखवला, किरण देशपांडे यांचे सगळे अपील फेटाळले, किरण देशपांडे फ्रॉड माणूस आहे, चुकीची माहिती देतो आहे असं त्यांनी सांगितलं.
येणारा काळ ठरवेल. संतश्रेष्ठ शिरोमणी आज प्रगट दिन आहे, सगळ्यांना शुभेच्छा देतो गजानन महाराजच्या. आणि त्याच्यामध्ये एक पोथीमध्ये एक शब्द आहे, लाडू पेढे खावायस लोक जमती विशेष परिसाह्य संकटास कोणी करेना. नंबर एकचा लबाड लांडगा आहे तो, बोलत खोटं बोल पण रेटून बोलाय. हे त्रेसष्ट अपील, हे त्रेसष्ट अपील जे आहेत बंच माझे फेटाळलेले नाही आहेत, मी त्याच्यावर भाष्य करणार नाही. प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. प्रकरण न्यायप्रविष्ट असताना कुणीही त्याच्यावर वल्गना करू नये आणि सुतावून स्वर्ग गाठू नये आणि तोंडाची वाफ दौडू नये. त्याच्याबद्दल त्यांनी सांगितलं की फेटाळलेत. परत माननीय न्यायालयाला विचारलं, माननीय न्यायालय म्हणलं ही क्लिप अशी व्हायरल झालेली आहे की देशपांडेचे अपील फेटाळलेले आहेत. ते म्हणले त्या अपिलामध्ये तथ्य नाही आहे. आणि ज्या दिवशी माझे त्रेसष्ट अपील चालले त्या दिवशी मी परत हे दहा अपील सबमिट केले होते, त्याची सुनावणी माझी तीन फेब्रुवारीला झाली. अजूनपर्यंत डॅशबोर्डवर फ्लॅश झालेले नाही आहे. हा डॅशबोर्ड मराठी महाराष्ट्राच्या संग्रामजी धनवेच्या माध्यमातून मी जनतेला आश्वस्त करू शकतो, माझे अपील फेटाळलेले नाहीत. लोक दिशाभूल करतात आणि माझी बदनामी सुरू केली, कोर्ट ऑफ कंटेम्प्ट त्यांच्यावर करणार आहे मी.
तुम्हाला नोटीस पाठवली, जशी मला पाठवली तशी तुम्हालाही नोटीस त्यांनी पाठवली, काय उत्तर आहे, काय तुमची या संदर्भातली माहिती आहे, काय भावना आहेत व्यक्त होणार?
नाही, भावना काय, चोराच्या उलट्या बोंबा. आणि काय ह्याच्यामध्ये तथ्य नाही त्या नोटिसीमध्ये. स्वतःचा अंधार लपवण्यासाठी बुडाखालचा नोटीस देणं म्हणजे भिडवणे आहे, भीती घालणे आहे. अरे आम्ही नागवे आहेत, आम्ही दिगंबरपंथी माणसं आहेत, भोंगळे माणसं आहेत आम्ही. आमच्याकडे पैसा नाही, आमच्याकडे वाणी आहे. आम्ही वाणीनं उत्तर देऊ, लेखणीनं देऊ. आणि आमचे वकीलसुद्धा अत्यंत त्यांचे आशिलांचे जे वकील आहेत ते माझे सुंदर मित्र आहेत, त्यांच्यासाठी दोन शब्द मला सांगावेसे वाटतात. आपल्या माध्यमातून मी दोन शब्द त्यांना एक सुंदर शेर सांगतो. मेरी नज़र से न हो दूर एक पल के लिए, तेरा वजूद लाजिम है आज की इस मुलाकात और बात के लिए और नोटिस के लिए. एक तजुर्बा हुआ है मुझे आज के दिन कि धड़कने भी बचा के रख ली है मंगेश पोकळे वकील साहब आपके कल के तरक्की के लिए. आपला अशील खोटा आहे, बेकायदेशीर कामं करतो, आपला व्यवसाय आहे तो करणं क्रमप्राप्त आहे. तुम्ही माझे मित्र आहेत, तुम्ही माझे आयडॉल आहेत, तुम्ही माझे मार्गदर्शक आहेत मंगेश पोकळे साहेब, तुमच्याबद्दल नितांत आदर आहे. आपला व्यवसाय आहे, नोटीस पाठवली, नोटीसला नोटीसलाच उत्तर कायद्याने मिळणार.
तुमच्याकडं या भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेची काय नेमकी सर्टिफिकेट्स आहेत, ती संस्था काय सांगते, त्यांची नियमावली काय आहे आणि काय घडतंय तिथे, म्हणजे तुम्ही काल लातूरला जाऊन आला असं माहिती मिळाली.
संस्थेच्या भारतीय शिक्षण फार सुबक नाव दिलं, सुंदर नाव दिलं त्यांनी, नियोजन पुस्तिका. ह्या नियोजन पुस्तिकेसुद्धा भ्रष्टाचार झालेला आहे. कितीक लाख पुस्तकं छापलेत मला माहीत नाही. ह्या माध्यमातून लातूरमध्ये अतुल ठोंबरे यांचं पत्र माननीय श्री संग्रामजी आपण वाचावं, जनतेला दिशाभूल बघा काय पत्र लिहिलं आहे अतुल ठोंबरेंनी.
कोण अतुल ठोंबरे कोण आहे
हे कार्यवाहक आहेत लोकलचे, संस्थेचे कार्यवाह होते लोक लातूरचे, स्थानिक स्थानिक होते.
म्हणजे त्या संस्थेचे भारतीय, तुम्ही वाचा.
विद्यमान कार्यवाह यांची का कर्मचाऱ्यांची संस्थेची शासनाची फसवणूक करून मागील दिनांकातील भासून खोट्या नियमबाह्य भ्रष्ट बेकायदेशीररित्या दिलेल्या नियुक्ती आदेशाबाबत महोदय मी अतुल ठोंबरे असे निवेदन करतो की भारतीय शिक्षण परिसंस्था शाखा लातूर येथे इसवी सन दोन हजार दहा ते पंधरा कालावधीत स्थानिक शाखेचा कार्यवाह म्हणून माझ्यावर जबाबदारी होती. या कार्यकाळात मला कोणत्याही नियुक्ती करण्याचा अधिकार नव्हता. कार्यवाह भारतीय शिक्षण परिसंस्था अंबेजोगाई यांना नियुक्तीचा अधिकार होता. त्यामुळे माझ्या स्वाक्षरीने वरील कालावधीत कोणाच्याही नियुक्त्या मी केलेल्या नाहीत. प्राप्त माहितीनुसार विद्यमान कार्यवाहांनी दोन हजार दहा ते पंधरा कालावधीत माझ्या संगणकावरील उपलब्ध स्वाक्षरी फोटो स्कॅन फोटोशॉपद्वारे नकली स्वाक्षरी डकून काही नियुक्त आदेश काढून शिक्षण कार्यालयात मान्यता केल्या घेतल्याचे समजते. यावरून आपण खुलासा आपणास खुलासा देण्यात येतो की असे कोणतेही नियुक्तीचे अधिकार माझ्याकडे नव्हते, मी नियुक्त केलेल्या नाहीत. विद्यमान कार्यवाहांनी दोन हजार दहा ते पंधरा कालावधीत माझ्या स्वाक्षरीचे नियुक्ती आदेश काढून शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांच्याकडून कर्मचाऱ्यांना नियुक्त्या घेतल्या असतील तर त्या ग्राह्य धरू नयेत. वरील कोणत्याही नियुक्त्या माझ्या कार्यकाळात मी केलेल्या नाहीत. आपणास माहितीसाठी कळवत आहे, याची नोंद घ्यावी. आपला विश्वासू अतुल ठोंबरे, सन दोन हजार दहा ते पंधरा, कार्यवाहक केशवराज संकुल. मोबाईल नंबरसुद्धा त्यांनी दिलेला आहे चौऱ्याण्णव दोनशे वीस एकाहत्तर सहाशे एक्केचाळीस.
म्हणजे कार्यवाह हे भारतीय शिक्षण प्रसार संस्थेच्या अंतर्गत येणारी केशवराज आहे काही केशवराज संस्था.
केशवराज आहे लातूर,
तारीख काय आहे? एकोणतीस बारा, म्हणजे कालच्या वर्षाची कालच्या वर्षाची डिसेंबर महिन्यातली आहे.
एकोणतीस बारा पंचवीस कालच्या महिन्यात, डिसेंबर महिन्यातली, हां कालच्या वर्षाची. हां,
तर हे पत्र त्यांनी बनावट सह्या करून नियुक्त केल्याचं सांगितलेलं आहे. याच्यावर काही दखल घेण्यात आलेली आहे का लातूरकडून?
लातूरकडून मोरेंनी सन्माननीय आपले विभागीय उपसंचालक शिक्षण यांनी कारवाई कराय केलेली आहे. आणि दुसरी सांगायचा उद्देश, ह्या शिक्षणाधिकाऱ्यांनी सुद्धा एका महिन्यात एकोणीस संस एकोणीस तुकड्या होत्या संच मान्यतेनुसार, लगेच दोन महिन्याच्या आत एक्केचाळीस तुकड्या केल्या. त्या
एकोणीस तुकड्यांसाठी किती शिक्षक होते?
एकोणीस तुकड्यामध्ये शिक्षक तरी बरेच दाखवलेले आहेत त्याच्यामध्ये. आता हे डाटा जो आहे शिक्षण खात्याने दिलेला आहे, हा बघावा. एक
मग तुकड्या शिक्षक शिक्षकांची जागा वाढवण्यासाठी तर वाढवल्या असतील ना?
वाढवण्यासाठी हे तुकड्याचा फार्स केलेला आहे, खोटेपणा दाखवलेला आहे, भासवलेलं आहे की आमचे शिक्षक वाढवलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये एक मोडस अँप्रेटिसी आहे की ह्याच्यामध्ये वैद्य हा दोषी आहे. हेमंत वैद्य कार्यवाहाच्या खांद्यावर बंदूक ठेवून, हा
हेमंत वैद्य जे आता अंबाजोगाईला आहेत ते
हेमंत वैद्य गेवराईला असतात, हे संस्थेचे मुख्य कार्यवाह आहेत, त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून हा गोळीबार करतो, हवेत गोळीबार करतो. तो म्हणतो मी माझं काही होणार नाही.
नाही, ते कसे खांद्यावर बंदूक ठेवून देतील मला कळतच नाही की संस्थेची जरी, आणि नाही मला काय म्हणायचं आहे, जर संस्था यामध्ये सगळ्या गोष्टी करत नाही तर संस्था यांना हाकलून का देत नाही?
हा महत्त्वाचा प्रश्न आहे. देणार
संस्थेला काहीतरी मिळकत असेल ना, म्हणून हे सगळं होत असेल.
आज ना.
संस्थेला अंधारात ठेवून थोडीच आहे हे. एखादे हे ठोंबरे ठोंबरेच ना हे अर्ज लिहिणारे, ठोंबरेने अर्ज लिहिला आहे, कार्यवाह आहे ते ठोंबरे कार्यवाह आहेत ते.
हा ठोंबरे, हां हां कार्यवाह आहेत, कार्यवाह आहेत ते लोकल का स्थानिक स्थानिक कार्यवाह आहेत.
पत्र कोणाला लिहिलं? पत्र पत्र कोणाला लिहिलं त्यांनी?
काय एस I टीला एस I T प्रमुखला पाठवलं त्यांनी पत्र.
यासाठी प्रमुखाला लिहिलं आहे. संस्थेचे कार्यवाही ठोंबरे त्यांनी पत्र लिहिलं, अतुल ठोंबरे हां संचालकांना, शिक्षण संचालकाला,
हां, एस I टीला पाठवलं, एस I T प्रमुखला दिले, शिक्षण संचालकाला दिले, शिक्षण आयुक्ताला दिले, शिक्षण अधिकारी प्राथमिक माध्यमिकला दिलेलं आहे. आणि त्याच्यावर तृप्ती अंधारेने सांगितलेलं आहे. हे तृप्ती अंधारे सुद्धा पत्र आहे याच्यात ठोंबरे संग्रामजी अत्यंत सुंदर पत्र, ह्याच्यामध्ये फार घोटाळा झालेला मोठा.
हां हां
तृप्ती अंधारेने बारा बारा पंचवीसला एक पत्र काढलं आहे शिक्षणाधिकारी प्राथमिकनी की जे काही भरतीत अठरा अनुदानित तुकड्या विना अनुदानित बारा असे एकूण चाळीस तुकड्या मान्य असल्याचे तसेच तुकड्यावर सव्वीस शिक्षक विना अनुदानित तत्वावर कार्यरत असल्याचे दाखवण्यात आले. तेव्हा उपरोक्त अनुषंगाने सद सदरल पोर्टलवर भरण्यात आलेल्या माहितीच्या अनुषंगाने तुकड्या मान्यतेचा आपला प्रस्ताव तसेच त्या शासन मान्यता तुकडीचा नियुक्त दिनांक मान्यता मिळण्याबाबतचा प्रस्ताव कार्यालयाने दिलेल्या वैयक्तिक मान्यता सर्व बाबीचा पुराव्यानिशी खुलासा माझ्या सक्षम दोन अक्षर करावा, अन्यथा आपल्यावर बोजक बोगस शिक्षक भरती केल्याबद्दल फौजदारी गुन्हा दाखल करण्याची कारवाई अनुसरण्यात येईल याची गंभीरपणे नोंद घ्यावी. हे शिक्षणाधिकारी प्राथमिकचं पत्र आहे.
मुख्याध्यापकाला लिहिलं आहे का ते? कोणाला लिहिलं आहे पत्र?
हे मुख्याध्यापक केशवराज प्राथमिक शाळा लातूर, हे बारा बारा पंचवीसचं पत्र आहे.
त्यांच्यावर कधीचं पत्र आहे हे? मग ता कारवाई झाल्याचं काही निदर्शनास आलं का?
सध्या कारवाई अनुत्तरित आहे, प्रस्तावित कार्य चालू आहे कारवाई, कारण मध्ये महापालिकेच्या निवडणूक आल्या होत्या.
प्रस्तावित आहे. बरं, आणखी दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न, ठोंबरेंचं एक पत्र आणि शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांचं एक पत्र. संस्थेला ह्या सगळ्या गोष्टी माहीत नाहीत का? भारतीय शिक्षण प्रसारक संस्था काय केंद्रीय बॉडी काय नेमके करतात हे सगळे? कोण आहेत केंद्रीय बॉडीवर नाव वाचून दाखवा.
डॉक्टर सुरेंद्र गोविंदराव आलूरकर अध्यक्ष, उपाध्यक्ष ज्योती ठाकूर, सत्यनारायण लोहिया बीडचेच आहेत, कोषाध्यक्ष आहेत, हेमंत वैद्य कार्यवाह हा सगळ्यात मोठा मुखंड मेरुमणी आहे
अच्छा
हेमंत वैद्य, प्रवीण सरदेशमुख सदस्य आहेत, राम प्रभाकर कुलकर्णी सदस्य आहेत. बाकी साधारणतः अठरा सदस्य आणि पाच स्वीकृत सदस्य घेतलेले आहेत.
अच्छा,
हे सदस्यांची यादी आहे नियोजन पुस्तिकेमधली, मला केंद्रीय बॉडीची यादी आहे.
ही केंद्रीय बॉडीची आहे. पण यांनी कुठलं एखादं पत्र तुम्हाला असं सापडलं का की एखाद्या शेटेंच्या नावाने पत्र निघलेलं किंवा मग या ठाक ठोंबरेंच्या नावाने, ठोंबरेंनी जे मागच्या महिन्यात पत्र दिलं डिसेंबरला, त्याच्यावर संस्थेने यांना चौकशी करण्यासाठी किंवा केंद्रीय बॉडीच्या कुठल्या एखाद्या अध्यक्षांनी मुख्याध्यापक तुम्ही हे काय चुकीचं केलं असं म्हणणारं एखादं पत्र बित्र बैठक बोलावलीची माहिती तुम्हाला?
माझ्यापर्यंत आज तागायत माहिती संकलन प्राप्त
अर्थात संस्था संगनमत आहे.
त्याच्यावर आत्ताच भाष्य नाही करू शकत. संस्था ह्याच्यामध्ये संस्थेचे पालक जे आहेत हरीशभाई कुलकर्णी ह्यांना सगळं ज्ञात आहे. त्यांनी संबंधिताला आता ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगायचा मूळ मुद्दा जो आहे ह्याच्यामध्ये चंद्रकांत अनंतराव मुळे ह्या कुठेही कोणत्याही विद्यासभेमध्ये कोणत्याही कार्यकारीमध्ये नाही, तो साधा प्राध्यापक आहे.
मग ते असंच म्हणतात मी साधा माणूस आहे, मी हे सगळं काही करू शकत नाही, नेहमी असं खाजगीत म्हणतात ते प्रा मागे पडद्याआडून मी काहीच करत नाही, मी मी कुठल्याही केंद्रीय बॉडीवर नाही, मला कसं काही करता येईल असं म्हणतात ते, कसं शक्य आहे सगळं?
मग येणारे जे शिक्षक आहेत, शिक्षकाकडून जो मलिदा घेतलेला आहे दहा दहा वीस वीस लाख, पस्तीस लाख, चाळीस लाख, पस्तीस लाख, परवाच पुन्हा सत्तर हजाराच्या आपल्या क्लिपवरून ऐकलं मी, सत्तर सत्तर हजार रुपये जर एस I T manage करायला हा माणूस घेतो तर तो लपणार नाही ना माणूस, आज ना उद्या उघडा पडणार आहे ना तो माणूस तो.
बरं, ह्या सगळ्या संस्थेच्या केंद्रीय बॉडीमधल्या लोकांना हे सगळं माहिती असताना का ते ॲक्शन घेत नसतील? काय नेमकं कारण आहे त्याच्यामध्ये?
ह्याच्यावर संग्रामजी विचारमंथन चालू आहे. संस्था आणि संघ हे शांत डोक्याने विचार करून ह्याच्यात काय कारवाईचे हे विचार चालू झालेले आहेत. आता कुणाला बहिष्कृत करायचं, कुणाला बाहेर काढायचं, विचारमंथन करून ह्याच्यामध्ये व्यवस्थित निर्णय मला अपेक्षित आहे आणि संघाला सुद्धा अपेक्षित आहे. संघ शंभर टक्के कारवाई करणार.
यामध्ये या म्हणजे ह्या भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेच्या अंतर्गत, अंबाजोगाईच्या अंतर्गत ज्या काही संस्था आहेत त्या सगळ्या शिक्षण संस्थेमधून कुठं ना कुठं बोगस भरती आहेच आणि कुणाला आश्वासनं देऊन पैसे घेतलेले आहेत बारा बारा पंधरा पंधरा लाख रुपये, त्यांना नोकरीला घेतलेले नाही, काही फुकट पगारी वापरले जात आहेत, काही लोक सोडून गेलेले आहेत, काही आत्महत्येच्या मार्गावर आहेत, अशा लोकांकडून पैसे घेतलेत मात्र ते पैसे परत दिले जात नाहीत. ते पैसे याच मधल्या दलांनी खाली एका संस्थेपर्यंत पोहोचलेत अशी काही माहिती आहे?
संस्थेपर्यंत पोहोचत नाहीत.
जी, मधल्याच लोकांनी हे सगळं संस्थेच्या नावाखाली चालवलं आहे.
तीन भस्मा भस्मासूर आहेत ह्याच्यात, तिघं चौघं जण भस्मासूर आहेत. त्या भस्मासुराची नावं तुम्हाला मी सांगणार आहे थोड्याच दिवसामध्ये. तीन भस्मासूर आहेत. दसऱ्याच्या अगोदर ह्यांचं शंभर टक्के संस्था आणि अरे संघ परिवार हे बरोबर दहन करणार आहे. दस विजयादशमीच्या अगोदर दहन करणार आहे.
म्हणजे संस्थेची बदनामी होते असं वाटत नाही का? भारतीय शिक्षण प्रस्थान संस्थेला काहीच वाटत नाही का याचं की बाबा हे अशा अशा बातम्या येत आहेत, असे लोकांची फसवणूक आहे. कित्येक लोकांनी भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेच्या अध्यक्षांकडे तक्रार केले आहेत, मेसेजेस केलेले आहेत, फोन कॉल्स केलेले आहेत. त्या सगळ्या माहिती जी आहे ते स्वतः स्व आपल्याला सोर्सच्या माध्यमातून मिळत आहे. मात्र हे का कारवाई करत नाहीत हे असल्या लोकांवर?
मला एकच म्हणायचं आहे, विनाशकाले विपरीत बुद्धी. संस्था आणि संघ आणि हे सगळे कार्य केंद्रीय कार्यकारिणी ज्या कोणी लोकांनी हे तथाकथित सगळे लोकांनी जे भ्रष्टाचार केलेला आहे, भस्मासुराचा म्हणजे किंवा चर्मरोग झालेला आहे भ्रष्टाचाराचा, सोरायसिस झालेला आहे, गजकर्ण नायटा खरूज झालेली आहे हे भ्रष्टाचाराची. आणि काय आता आता एक मला चौदा लोकांची नावं मिळालेली आहेत सिद्धेश्वरमधली.
हम्म.
त्यांच्याकडून जे लोक पैठणला आहेत शिक्षक, जे अंबेजोगाईला आहेत, त्यांचे थकीत वेतन बीडमधून काढलेले आहेत.
हम्म. हम्म. अरे बापरे, असं?
हो, आणि ह्याला जिम्मेदार फक्त पे युनिट आहे.
हां.
अहो कसे काढू शकतात बरं? त्यांच्याकडून अप्रुव्हलसाठी पुन्हा वीस वीस लाख रुपये. ती लोक यायलेत, भ्यायलेत, त्यांना भीतीपोटी धमक्या दिल्या जातात.
हम्म.
ते धमक्याची क्लिपसुद्धा ऑडिओ माझ्याकडे आलेली. कोण माणूस, आणि मला चंद्रकांत मुळे म्हणतो की काय भाषा, काय बोलतो. अरे तुझी भाषा काय, तू काय म्हणला त्या कदमला? तुझ्या बापाची संस्था आहे का, माजला का, शेण खातो का? ही भाषा शोभते का प्राध्यापकाला आहे का? मी म्हणतो तू गणिताचा प्राध्यापक आहे ना,
आशिलाला त्या नोटीसमध्ये तर आशिलाचं फार तोंड भरून कौतुक करण्यात आलेलं आहे.
तोंड भरून कौतुक केले. आता वकिलांचा व्यवसाय,
मी फार त्यांनी ज्ञानार्जन केलेलं आहे आणि त्यांना मोठमोठे पुरस्कार मिळालेले आहेत असा उल्लेख केलेला आहे. तुम्ही तर त्या भाषेचा उल्लेख करता इथं.
आता भाषेचा उल्लेख काय आहे ते इतका सुंदर म्हणजे कपोलकल्पित भाषा ती, मला तर अनाकलनीय वाटते भाषा ती. तो त्यांचा व्यवसाय, त्यांनी काय लिहावं काय नाही, वकील साहेबांचा आदर करतो मी, माझे आयडॉल आहेत ते आणि माझे मार्गदर्शक आहेत ते, आणि माणूस हुशार आहे, त्याच्यामुळे त्यांनी काय लिहावं काय नाही हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण ह्याच्यामध्ये जे जे लोक जे आहेत, भ्रष्टाचार झालेला आहे आणि धमकी दिलेली आहे भाषा. मी म्हणतो तू गणिताचा प्राध्यापक आहे ना, मी तर म्हणतो तुला परम्युटेशन, कॉम्बिनेशन, डेरिव्हेटिव्ह, इंटिग्रेशन काहीच विचारत नाही, फक्त लॉज ऑफ इंडायसेस हे सात नियम मी तर तुला सांगणार नव्हतो नियम किती आहेत, पण ते चुकून माझ्या तोंडातून गेला, आता किती नियम आहेत ते सुद्धा तुझी परीक्षा घेणार होतो. Laws of indices, what is mean by indices आणि लॉज ऑफ इंडायसेस एवढं तू सांग किती नियम आहेत आणि त्या नियमाचं मला पृथक्करण करून दे. पण नियम टोटल जे आहेत सात नियम घातांकाचे, घातांकसुद्धा सांगतो तुला. इंडायसेस येत नसेल तर घातांकाचे नियम किती आहेत ते घातांकाचे नियम सांग, म्हणजे गणितात तू पास झाला.
मला त्या तुमच्या देयकाच्या ह्याच्यावरून एक मुद्दा लक्षात आला आहे. मी काल जेव्हा माहिती घेण्यासाठी एका सोर्सकडे गेलो होतो तर तेव्हा ते सांगितण्यात आलं मला मला सांगण्यात आलं की संस्थेनं काय केलं आहे, थकीत वेतन काढले, त्याचे एरियस जे आहे ते संस्थेनं ठेवले आणि वरून त्यांच्याकडून काही पैसे घेतलेत, पगार त्यांना चालूच आहे, जे थकीत वेतन आहे ते संस्थेनं ठेवलं आहे. मग आता संस्थेकडे गेला आहे का या मधल्या दलालांनी खाल्लं आहे हे माहीत नाही, मात्र संस्थेनं एरियस खाल्लं आहे, बाकी पगार त्यांना चालू केले. म्हणजे थकीत वेतन एखादा जर समजा अठराला लागला असेल आणि त्याचा चोवीसला एरियस निघाला असेल किंवा पंधराला लागला आणि चोवीसला एरियस निघाला असेल, त्या मधल्या काळातले जे साठ सत्तर लाख रुपये जे आहेत ते संस्थेनं किंवा मग मधल्या दलालांनी खाल्लं, त्याला पगार चालू आहे फक्त, बाकीचे सगळे पैसे जे आहेत ते ह्यांनी खाल्लेत अशी माहिती आहे.
आता ह्याच्यामध्ये जे आहे एरियस काढलेत हे कुणी रोखू शकत नाही, कुणी नाकारू शकत नाही, आज ना उद्या उघडं पडणार आहे. एरियस काढलेले आहेत, एरियस कुणी घेतले, संस्थेने घेतले का संचालकांनी घेतले का मधल्या दलालांनी घेतले, हा प्रश्न सध्या अनुत्तरित आहे. ह्याचं पोस्टमार्टम चालू आहे.
मग ते कोण करणार, माहिती कोण देणार?
पोस्टमार्टम किरण देशपांडे करणार. किरण देशपांडे जीवात जीव असेपर्यंत किरण देशपांडेवर गाड्या घातल्या, किरण देशपांडेवर धमक्या दिल्या, किरण देशपांडेला सुपाऱ्या दिल्या, कोणत्या चिकण्या सुपाऱ्या देऊ, भरडी सुपारी देऊ, लाल सुपारी देऊ, छलिया सुपारी देऊ, जे सुपारी बहादर घेणार आहेत तेच माझ्या परत माझे मित्र असतात ते परत माझ मी काय मी तोंडाने चांगला बोलतो, मी गोड बोलतो, सर्व समाजाप्रित्यर्थ चांगल्या वागणुकी देतो, मी सर्व सकल समाज मित्र आहे, त्याच्यामुळं मला सुपारी बहादरांचं भीती नाही. मला ह्या लोकांची क्यू येते की तुम्ही असे बुडाखाली अंधार करून जर असे जर खोटे नाटे धंदे करून जर आमच्यावर डि डिफॉर्मेशनची केस आणि आबरू नुकसानाची, अहो तुम्हाला आबरू आहेच कुठे? आबरू नाही तुम्हाला, आबरूची चाडव नाही. जर असती तर आम्हाला नोट, आम्हाला दोघाला संग्रामजीला आणि किरण देशपांडे तुम्ही खेटले नसतात. आता तिसरा त्याच्यात उतरलाय मधुकर कुलकर्णी, आता जोशी उतरणार आहे अजून. अशी काही कारवा बढ़ते जा रहा है. देखो चंद्रकांत जी, मैं आपका इज्जत करता हूँ, तुमची झाली काय म्हणले तुम्ही, आबरू गेली, ठीक आहे, तुम्ही आता मुख्याध्यापक झालेत, कसे झालेत हे मला काही देणं घेणं नाही त्याचं, पण देखो बात निकलेगी तो दूर तक चले जाएगी. तुमने बात को छेड़ी है, हमें बुलबुल तरंग बजाना आता है, हमें भी सारंगी बजाना आता है, हमें भी सतार बजानी आती है, बात निकलेगी तो बहुत दूर तक चले जाएगी, फिक्र मत करो, हम भी सबर का फल मीठा होता है जनाब आलम. आणि एक सुंदर मला सूरे फातियाचा शेर म्हणावा लागतो का देव अल्लाह तालानी माफ केलेला आहे. बिस्मिल्लाह रहमान रहीम, अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन, इर रहमान रहीम, मालिक यौमिद्दीन, इय्याका नअबुदु व इय्याका नस्ताईन, इहदिनस सिरातल मुस्तकीम, सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम, गैरिल मग़दूबी अलैहिम वलज़्ज़ालीन, आमीन. हे अल्लाह, जो गलती कर रहे हैं उनको माफ कर दे और जन्नत अदा फरमा करे. हम तो दोज़ख का बड़ा अजाब उनको देना नहीं चाहते, फिर भी हमको नोटिस भेजी है, फिर भी हमको उनको जन्नत अदा फरमा करे.
आता किरण देशपांडेंनी जे काही मुद्दे सांगितले तुम्हाला, मागचा शेर जो होता तो शेर बरोबर लागलेला आहे, मात्र शेरोशायरी ही चांगल्या शब्दांमध्ये, त्यांना ते पहिले शब्द आवडले नाहीत. त्यांचं म्हणणं आहे की आमची आबरू गेली. आता हे शेरोशायरीमधून त्यांनी जे आहे ते ऐकवायला सुरुवात केलेली आहे. चार प्रश्न मी उपस्थित केले या ठिकाणी. संस्थेला हे माहीत होतं का हे सगळं चाललेलं आहे म्हणून? संस्थेने काय कारवाई केली आणि संस्थेकडून काय नेमकी कारवाई केली जाणार आहे, तुम्ही त्यांना भेटणार आहात का? आणि संघ आणि ह्या सगळ्या गोष्टी ते म्हणले चर्चा विचार विनिमय सुरू आहे आणि कोणाला काय करायचं कोणाला काय करायचं ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत असं सांगितलं जात आहे. मात्र खरंच काय केलं जात आहे का? संस्थेला अंधारात ठेवून ह्या सगळ्या गोष्टी केल्यात का? संस्थेला अंधारात ठेवून केल्या आहेत का संस्थेचं संगनमत आहे? हा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर मिळणं बाकी आहे. येणाऱ्या काळामध्ये हे उत्तर मिळणं जाईल, शोधलं जाईल आणि लोकांसमोर मांडलं जाईल. मात्र अशा कित्येक संस्था आहेत, लाखो करोड रुपये शासनाचे बुडवून शिक्षणासारख्या ज्ञानार्जनासारख्या ठिकाणी करोडो रुपयांचा भ्रष्टाचार करणं ही नियत विद्यार्थी घडवण्याची नाही असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. कॅमेरा पर्सनसह मी Sangram Dhanwe, Marathi Maharashtra news, Beed.